दोन हजार पाचला Vilasrao Deshmukh यांची सभा उधळली होती आम्ही मुख्यमंत्री असताना.
बरं.
तेव्हा विलासराव असं म्हणाले निवडणुकीच्या आधी की आम्ही सोयाबीनला सहा हजार भाव देऊ.
हं.
आणि निवडून आल्यावर म्हणजे निवडणुकीत दिलेले आश्वासनं कुठे पाळायची असतात का? ती हेडलाईन आली ना त्यांची. मग आम्ही सभेत घुसलो विलासरावांच्या, मी स्वतः गेलो, म्हणजे पोलिसांना चकून गेलो आम्ही आणि एक बॅनर तयार केलं होतं, मुख्यमंत्री चारशे वीस जोडे मारा मोजून तीस असं बॅनर दाखवून पायातली चप्पल काढून स्टेजवर भिरकावली, सभा उधळली विलासरावांची.
हं. हं.
तर तेव्हा कृष्णप्रकाश नावाचे एस पी होते बुलढाण्याला, आम्हाला पोलीस स्टेशनला नेलं आणि खूप चिडले कृष्णप्रकाश.
हं. बरं.
ते पोलिसाचा दंडाबिंडा घेऊन आले आणि सगळ्यांना म्हटले की तुम खुद को बहुत बडे समजते हो क्या. मला उभं केलं त्यांनी, आप हिरो हिरोगिरी कर रहे क्या, आप खुद को क्या समजते हो.
हं, हं.
आणि तेव्हा असं होतं की कृष्णप्रकाश आणि दिलीप कुमार सानंदा नावाचे जे आमदार आहेत खामगावचे, त्या दोघांचं पटत नव्हतं आणि ते विलासरावांच्या जवळचे होते आणि विलासरावांना भाषण करता आलं नाही मुख्यमंत्री असून, सभाच उधळली ना पूर्ण आणि त्याला कारणीभूत मी.
बरं. बरं. हं. हं.
मग कृष्णप्रकाश यांनी मला उठवलं, तुपकर तू खडा हो जा.
हं.
ते मला ओळखायच्या नावानं की हा आंदोलक आहे, ज्यादा हीरो समजते हो की आज दिखाता रात को तुमको क्या है, तो पुलिस का इसका कैसा रहता.
हं.
मी म्हटलं सर मेरा बाप इधर एंडोसल्फान पी के आत्महत्या कर रहा है, आपको हमें फांसी पे लटकाओ, हमने कुछ गलत काम नहीं किया है और मुख्यमंत्री झूठ बात कर रहे हैं, हम नहीं सहेंगे, आप हमें मारो छोड़ो फांसी दे दो, लेकिन हम झुकेंगे नहीं.
हं. हं, हं.
काय ते बळ कुठून आलं माहीत नाही. एस पीना असं बोलायचं सगळ्यांसमोर पोलीस स्टेशनमध्ये. मी म्हटलं, मी सगळ्यांना सांगितलं पोलिसांनी मारलं तर मानसिकता तयार ठेवा संध्याकाळी.